अजित दादांनी जे बारामतीला भाषण दिलं आणि ज्या पद्धतीनं त्यांनी वक्तव्य केलं की मी तुमच्या छोट्या भावाचा मुलगा आहे, मी तुमचा मुलगा असतो तर काय झालं असतं, काय केलं असतं, म्हणजे मला एक समजत नाही की आता अदृश्य शक्तीच्या आशिर्वादाने तुम्हाला पक्ष मिळाला, अदृश्य शक्तीच्या आशिर्वादाने तुम्हाला पक्षचिन्ह मिळालं, त्याच्यासाठी आम्ही का सुप्रीम कोर्टात गेलो आहे. पण जे तुम्हाला आता अदृश्य शक्तीच्या आशीर्वादाने मिळालं त्या पद्धतीने तुम्ही काम करा ना. पवार साहेबांबद्दल बोलायची काय आवश्यकता तुम्हाला? ज्या पवार साहेबांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, अनेकदा संघटनेमध्ये स-, सरकारमध्ये मोठी मोठी पदं दिली आणि आता अदृश्य शक्तीच्या दबावाखाली अशा पद्धतीचं वक्तव्य आपण करता, फार आश्चर्य वाटतं. म्हणजे महाराष्ट्रातील जनता हे सर्व उघड्या डोळ्यांनी पाहत आहे आणि सगळं ऐकत आहे की कशा पद्धतीनं ज्या माणसांनी अजितदादांना मोठं केलं, ज्या पवार साहेबांनी अजितदादांना इतकं मोठं केलं, त्यांच्याबद्दल अशा पद्धतीचं वक्तव्य करायचं, याचं खरोखर महाराष्ट्राला फार आश्चर्य वाटतं. अतिशय अतिशय चुकीच्या पद्धतीने ते बोलतायत. माझी दादांना विनंती आहे की त्यांनी आता पक्ष मिळालं, त्यांना पक्षाचे पक्ष मिळाला, पक्षचिन्ह मिळालं, त्यांनी आपला पक्ष वाढवायचं काम करावं. पण अशा पद्धतीनं पवार साहेबांबद्दल पवार पवार साहेबांबद्दल बोलणं हे अतिशय चुकीचं आहे आणि ह्या अशा गोष्टी, असं वक्तव्य त्यांनी पुढील काळामध्ये टाळलं पाहिजे.